वमन, विरेचन, basti, nasya आणि रक्तमोक्षण ही पाच प्रधान मुख्य कर्म आहेत, त्यांना panchkarma असं म्हणतात. त्याशिवाय इतर त्याला अप्लाइड किंवा त्याला मदतीची अशी अनेक कर्म आपण करतो. त्याच्यामध्ये पहिलं येतं massage म्हणजे abhyang. शरीरामध्ये व्यवस्थित तेल जिरवणं याला abhyang असं म्हणतात. त्याच्यानंतर स्वेदन म्हणजे शेकणं. हे शेकण्याचे जवळजवळ दहा ते बारा प्रकार आपण वापरतो. मग त्याच्यामध्ये वाफेनी शेकणं, भाताच्या पुरचुंडीनी शेकणं, पानाच्या पुरचुंडीनी शेकणं, वाळूच्या पुरचुंडीनी शेकणं किंवा काही औषधं गरम करून त्याचा लेप घालून शेकणं किंवा काढ्याची धार धरून त्यांनी शेकणं, काढ्यामध्ये पाय बुडवून ठेवून त्यांनी शेकणं, असे अनेक प्रकार. पोह्याची पुरचुंडी पण केली जाते. आपला लिंबू असतं ते लिंबू ठेचून त्याची पुरचुंडी केली जाते. असे अनेक प्रकार शेकण्याचे आहेत. ते सगळे शेकणं किंवा स्वेदन ह्या प्रकारामध्ये येतात. त्यानंतर इतर कर्मांमध्ये, अप्लाइड कर्मांमध्ये स्थानिक basti म्हणतात, म्हणजे कटी basti, जानू basti, हृद basti असं आपण करतो. म्हणजे कमरेच्या ठिकाणी कणकेचं पाळं करायचं, त्या पाळ्यामध्ये आपण तेल साठवून ठेवतो कोमट, त्यामुळे त्या ठिकाणी शेक बसतो आणि तेल पण जिरलं जातं, ह्याला कटी basti म्हणतात. असे काही basti वापरले जातात. त्याच्याबरोबर आपल्याला शिरोधारा सगळ्यांना ऐकून माहिती आहे. त्याबरोबर शिरोधारेबरोबर शिरो abhyang पण असतो, म्हणजे हेड massage पण असतो. आणि पण त्याचे काही प्रकार असतात. मग ज्यांना झोप शांत येत नाही, ज्यांना मानसिक ताण आहे, ज्यांना डिप्रेशन आहे, ज्यांना अँझायटी आहे, विचार खूप केले जातात, या सगळ्यामध्ये या शिरोधारे या उपक्रमाचा उपयोग होतो. त्याच्याबरोबर डोळ्यासाठी सुद्धा काही विशेष panchkarma केली जातात. आजकाल आपला सगळ्यांचा स्क्रीन टाइम खूप वाढलाय, म्हणजे मोबाईल असू दे, लॅपटॉप असू दे, टीव्ही असू दे, यामुळे स्क्रीनचा वापर खूप होतो. त्यामुळे डोळ्यांचं कोरडेपणा, ड्राय आय सिंड्रोम असा एक मोठा आजार सगळीकडे सापडतो. त्याच्याबरोबर डोळ्यात दुखणं, डोळे लाल होणं, डोळ्याची क्षमता कमी वाटणं, नंबर जास्तीत जास्त वाढणं, या सगळ्यासाठी सुद्धा विशेष panchkarma आहेत. त्याला क्रियाकल्प असं म्हणतात, ज्याच्यामध्ये नेत्रबस्ती असतो, आश्चोतन, पुटपाक, बिडालक अशी अनेक कर्म त्याच्यामध्ये केली जातात. आणि ही जी विशेष panchkarma आहेत ती डोळ्यांच्या या तक्रारींसाठी अतिशय उपयोगी असतात. त्याच्याबरोबर विशेष काही कर्म आपण इथे होतात, त्याच्यामध्ये एक विद्धकर्म आहे आणि दुसरं अग्निकर्म आहे. आता विद्धकर्म याचा अर्थ ॲक्युपंक्चर सारखं एक विशिष्ट वेगळ्या पद्धतीची निडल वापरून आपण ते करतो, आणि अग्निकर्म याचा अर्थ चटके देणे.
या अग्निकर्मासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या धातूंच्या शलाका वापरतो. मग त्यात सुवर्ण शलाका पण आपण वापरतो, आपण चांदीची वापरतो, लोखंडाची वापरतो, तांब्याची वापरतो, मिक्स धातूंची वापरतो. जेव्हा एखाद्या ठिकाणी दुखणं जास्त असतं, ते पिनपॉइंट असतं, तेव्हा त्या अग्निकर्माने कमी होतं. ही जी सगळी panchkarma मी आत्ता सांगितली, ही सगळी panchkarma अतिशय शास्त्रोक्त पद्धतीने, डॉक्टरांच्या निगराणीखाली, व्यवस्थित आणि शिक्षित अशा panchkarma थेरपिस्ट कडून नानल रुग्णालयाच्या सिटी panchkarma सेंटरमध्ये केली जातात.